Goan Varta लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा.
दर महिन्याला वीज बिल देण्यात यावे अशी मागणी कळंगूट मतदारसंघातल्या नागरिकांनी केली आहे. सोमवारी स्थानिकांनी सहाय्यक अभियंत्यांना निवेदन दिलं. सध्या ग्राहकांना ऐंशी दिवसाचं बिल येत असल्यामुळे आर्थिक ताण येतो, त्यामुळे दर महिन्याला बिल द्यावे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.
इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटान तें आमी एक मेमोरंडम सबमीट केल्लो तांकां about the thirty days billing cycle. ताजो आमकां एक रिप्लाय येयला, by September twenty twenty one आमी स्ट्रीमलायन करतले म्हणून बिलींग सायकल. पूण जेन्ना आमकां दिसलें आयज डिसेंबर जालो, बिलींग सायकल तेंची स्ट्रीमलायन जायना, थर्टी डेजाचें बिलींग आमकां येना, तरी आसतना forty five fifty days fifty eight days अशें बिलींग येता. तेका लागून आयज आमी त्या तेंच्यांनी पळय आमकां लेटर धाडलेलें तेका एक रिप्लाय म्हणून आनी एक मेमोरंडम दिला. आनी पयलींच्या रिप्लायन तेंच्यांनी सांगलेलें की बाबा because of Covid Calangute containment zone जाल्लेले आसा, हे ऑफिशियल रिप्लाय तांच्यांनी फायल केला, म्हणून आमचे मिटर रिडर घरा घरांनी वचपाक मातशे फाटीं सरता. पूण एक सांगूंक सोदता ह्या माध्यमांतल्यान, कलांगूट कंटेनमेंट झोन फकत दोनूच जाल्लेले आहा आनी that two only धा दिसांक. तेच्या मागीर ते कंटेनमेंट कलांगूटूच न्हू, कांदोळे तेच्या मागीर कंटेनमेंट झोन काडलेले आसा. पूण कंटेनमेंट झोन म्हणून मिटर रिडर तुका मिटर रिडींग घेनासतना रावप म्हणजे हें सारकें न्हू. कित्याक ही इश्यू जो आसा मिटर रिडिंगाचो आनी बिलींग सायकलाचो हो कोवीड टायमाच्यान ना, हे कितलींच वर्सां जालीं आसा. आनी प्रत्येक फावटी जेन्ना आमी सांगता बाबा ती मेनटेन कर, पूण ते मेनटेन जायना. पूण हे एक्सक्यूज न्हू, कंटेनमेंट झोन अशें आमकां दिसता तेंच्यांनी जो एक्सक्यूज दिला it is just a excuse. दुसरें म्हणटा तो सेम टायम एक कॉन्ट्रडिक्शन करता तो आपणाच्या स्टेटमेंटाक. तेणी रिटर्न दिल्लेलें आसा की एक तेंचे वन टायम सेटलमेंट स्कीम म्हणून गव्हर्मेंटान काडलेली आनी ती वन टायम सेटलमेंट स्कीम एक अवेरनेस करपाक तेंचे मिटर रिडर ग्रावंडाचेर डोर टू डोर वचून सगळ्यांक अवेरनेस करता. आमचो एकूच प्रश्न आहा तेंकां डिपार्टमेंटाक, जेन्ना ही वन टायम सेटलमेंट स्कीम तुमची आहा ती एक्सप्लेन करपाक तर तुमचे meter reader door to door वयता, तर मिटर रिडींग घेवपाक विदीन अ थर्टी डेज कित्याक जायना?
कितें आहा पळय, एक फारा बिलींग सायकल तर लेट केली, लोकांक बिलां लेट येता. लोकांक मागीर बिलां लेट येयली म्हणटकीर बील व्हडलें येयलें, लोकांक फारीक करूंक त्रास जाता. सामान्य आमचो लोक आहा न्हू, सद्याक पॅन्डेमीक लोकांक लोकांकूय त्रास जाल्ले आहा, इनकमूय उणो आहा. आनी एक फावट बिलां येयलीं धा हजार, कोणाक पांच हजार बिलां येता, खंय फारीक करतले? हें मातशें आमच्या डिपार्टमेंटाच्या हेणें गव्हर्मेंटान नदर घालून तें बिलां एवरी मंथ धाडपाक जाय जाल्यार ट्राय करून आनी आमी समजता हें गव्हर्मेंट हें सारकें डिसिजन घेवन हें आमचें सुटावो करतलो म्हणून प्रश्न.